Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
आज साताऱ्यातील सदर बाजार येथील श्री हनुमान मंदिरात हनुमान जयंती मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरी करण्यात आली. चैत्र पौर्णिमा हा पवित्र दिवस हनुमान जयंती म्हणून साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर सूर्योदयापूर्वीच मंदिरात हनुमान चालिसाचे सामूहिक पठण करण्यात आले. त्यानंतर हनुमान जन्मकाळ साजरा करून विशेष पूजा आणि अभिषेक करण्यात आला. पहाटेपासूनच भाविकांची मंदिरात दर्शनासाठी गर्दी दिसून आली. हनुमान जयंतीनिमित्त अनेक भक्तांनी उपवास, व्रत आणि हनुमान चालिसाचे पठण केले. सकाळी पार पडलेल्या पूजाविधीनंतर मंदिरात आरती झाली. सायंकाळी महाआरतीनंतर सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती संयोजकांनी दिली. हनुमान ही शक्ती, श्रद्धा आणि भक्तीचे प्रतीक मानले जातात. त्यांच्या जन्मदिनी श्रद्धाळू नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होऊन भक्तिभाव व्यक्त करत असल्याचे आज मंदिर परिसरात पाहायला मिळाले.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम।
सदर बाजारमधील भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये श्री रामनवमी ते हनुमान जयंतीच्या या काळामध्ये ज्ञानेश्वरी पारायणाचा सप्त्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्या कार्यक्रमानंतर आज हनुमान जयंती सालाबादप्रमाणे सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये श्री हनुमानाच्या मंदिरामध्ये अतिशय सुंदर रमणीय असं हे मंदिर असून या ठिकाणी नवग्रह श शंकराचं महादेवांचं मंदिर, न नरसिंहाचं मंदिर, गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे. अशा या मंदिरामध्ये भव्य परिसरामध्ये अतिशय उत्साहात व सर्व भाविकांच्या उपस्थितीमध्ये आत्ताच श्री हनुमंत रायांचा जन्मकाळ व महाआरती पूर्ण झालेली आहे आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सायंकाळी सात वाजता महाआरती व त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट आणि धार्मिक या कार्यक्रमाला सर्व भाविभक्तांचा उत्कृष्ट लाभ होत असतोय, सहकार्य होत असते. त्याबद्दल सर्व भाविकांना तसेच सदर बाजार ग्रामस्थांना कमिटीच्या वतीनं, ट्रस्टीच्या वतीनं धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.